नमस्कार, मी माधव भालेराव. हिंदवी बाणाच्या रणसंग्राम 2025-26च्या या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी भाजपचे युवा कार्यकर्ते दत्ताभाऊ कारामुंगे आहेत. बहादरपुरा सर्कल मधून निवडणूक लढवण्याची त्यांची तयारी चालू आहे. या संदर्भात आपण त्यांच्याशी दिलखुलास अशी चर्चा करणार आहात. भाऊ, हिंदवी बाणामध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद भाऊ, माझी मुलाखत घेतल्याबद्दल मी सर्वप्रथम Hindvi Bana चॅनलचं मनापासून आभारी आहे.
आपण गेल्या अनेक वर्षापासून राजकीय असेल, सामाजिक असेल किंवा शेतकरी संघटनेमध्ये असेल काम केलेलं आहे, परंतु तुमच्या खरी राजकारणाची सुरुवात ही कधीपासून झाली?
सर्वप्रथम सांगायचं म्हटलं तर मी 1998ला MSc first class झुलॉजीमध्ये उत्तीर्ण झाल्याच्या नंतर शेतकरी संघटनेचे प्रणेते आदरणीय शरद जोशी यांच्या विचारानं प्रभावित होऊन मी तसं तर फर्स्ट इयरला असताना छातीवर शेतकरी संघटनेचा बिगा लावला होता. त्याच्या विचारानं प्रभावित होऊन गावोगाव शंकरांना धोंडगे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्याच्या जीवनात सुख यावं, इतर नागरिकाप्रमाणे त्यालाही सुखा समाधानाचं जगता यावं, 18-18 तास काम करून सुद्धा त्याच्या आयुष्यात सुख का येत नाही त्या प्रश्नावर चिंतन करून मी शेतकरी संघटनेत जवळपास 10-15 वर्ष गावोगाव हिंडलो, शरद जोशीचे विचार शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला आणि त्याच दिवशी माझ्या खरी राजकारणाची सुरुवात मी कॉलेज जीवनामध्येच सुरुवात झाली.
लोहा कंधारचे भूषण असलेले शंकरांना धोंडगे यांच्या संपर्कात तुम्ही कधी आलात आणि त्यांच्यासोबत आपण काम करावं असं का वाटलं तुम्हाला?
मी सर सुरुवातीला शंकरांना धोंडगे यांच्या संपर्कात येण्याच्या अगोदर माझे एक चुलत भाऊ यांना कंधार पंचायत समितीचे माजी सभापती कैलासवासी बापराव पाटील गोंड यांची मुलगी दिली, ती आमचं नातं झालं. त्यानंतर बापराव पाटील गोंडचं आमच्या घरी यायचं येणं जाणं वाढलं आणि त्या शेतकरी चळवळीचा विचार, जे शेतकरी संघटनेचे जुने कट्टर कार्यकर्ते इतके होते की कुठेही गेले पाहुण्याच्या इथं तरी ते शेतकरी संघटनेचाच विचार मांडायचे आणि माझ्या बाल मनावर त्याचा प्रभाव झाला. आणि मी 8वी 9वीलाच असताना शिवराज पाटील मसलगेकर यांच्या प्रचारात त्यावेळेस 8वी 9वीला सुद्धा काही 10-20 गावामध्ये हिंडलो आहे आणि त्या दिवशीच शेतकरी संघटनेचं काम माझ्या मनावर बिंबलं.
शेतकरी संघटनेमध्ये काम करत असताना आपण राजकारणात यावं आणि एखादी निवडणूक लढवावी असं कधी वाटलं आणि तुम्ही पहिली निवडणूक कधी लढवली?
मी सुरुवातीला 2004मध्ये माझ्या ग्रामपंचायतची म्हणजे गावानं मला पहिल्यांदा बिनविरोध काढलं 2004च्या निवडणुकीत. पण नंतर काही आमच्या 6 महिने निवडणुका कोण्यातरी कारणानं दुष्काळामुळं काय जास्त पाऊस झाल्यामुळे अतिवृष्टीमुळे काहीतरी 2004मध्ये लांबल्या होत्या. बिनविरोध काढून गावात मंदिरावर जाहीर केल्याच्या नंतर 6 महिन्याच्या नंतर काही गावातल्या अंतर्गत राजकारणामध्ये निवडणुका लागल्या आणि मी सुरुवातीला 2004ची निवडणूक लढविलो आणि माझे 7 पैकी 6 माणसं ग्रामपंचायतमध्ये निवडून आले आणि एक माणूस फक्त टॉसवर पडला. म्हणजे जसं तर माझे 7ला 7 माणसं ग्रामपंचायतमध्ये निवडून आले आणि नोव्हेंबर 2004मध्ये मी पहिल्यांदा नवगरवाडी ग्रामपंचायतचा सरपंच झालो.
आपण राजकारणामध्ये शंकरअण्णा धोंडगे यांच्यासोबत प्रामाणिकपणे काम केलं, गावचा सरपंच होण्याचा मानही मिळवला. परंतु असं तुम्हाला कधी वाटलं नाही की पंचायत समिती निवडणूक लढवावी, जिल्हा परिषद निवडणूक लढवावी?
तसं वाटलं 2004च्या नंतर 2009मध्ये गावची ग्रामपंचायत महिलेसाठी राखीव सुटली. माझी पत्नी 5 वर्ष सरपंच झाली. नंतर 2012मध्ये पंचायत समितीची पानभोसी गणाची निवडणूक लागली. शंकरअण्णा धोंडगे आमदार होते, वगैरे रामचंद्र येगवाड साहेब जिल्हा परिषद आणि मी पंचायत समितीला मी पक्षाकडे मागणी केली, पक्षानं आम्हाला तिकीटही दिलं. पण नंतर अण्णा आमदार असतानाही सुद्धा काही येगवाड साहेब आर्थिकदृष्ट्या, आम्ही आर्थिकदृष्ट्या संघटनेचे कार्यकर्ते थोडं कमी पडलो आणि आमचा चांगली मतं घेऊन त्यावेळेस पराभव झाला. 2012मध्ये मी पंचायत समितीची पानभोसी गणातून निवडणूक लढवली आहे.
आपण शंकरअण्णा धोंडगे यांच्यासोबत एकनिष्ठेनं आणि प्रामाणिकपणानं काम केलं. असं असतानाही आत्ताच्या या काही वर्षभरापूर्वी तुम्ही शंकरअण्णा धोंडगे यांना सोडून भाजपमध्ये जाण्याचा का निर्णय घेतला?
शंकरांना सोडायचं कारण म्हटलं तर शंकरांना 2014च्या नंतर जवळपास राजकारणातून थोडं वयाप्रमाणे म्हणा की कशा बी काही राजकीय दृष्टिकोनातून ते वरी त्याचं अजित पवार सोबत तेवढं जमत नव्हतं पक्षामध्ये बी, त्या कारणानं म्हणा थोडं नाउमेद झाल्यासारखे झाले. 2014ची निवडणूक बघितली आपण, 19ची निवडणूक बघितली. शेतकऱ्याच्या प्रश्नावर काम करणारा लढाऊ नेता इथं काही संधी मिळत नाही राष्ट्रवादीत म्हटल्याच्या नंतर KCR म्हणून तेलंगणाचे मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वातही आम्ही प्रवेश केला. मला स्वतः शंकरअण्णा धोंडगे KCRच्या घरी घेऊन गेले. आम्ही फक्त 7-8 जणांमध्ये KCR सोबत 6 तास बैठक केली. 6 तास चर्चा एका रनिंग मुख्यमंत्र्यासोबत शंकरांना आमची घडून आणली. पण तिथंही KCRचा पराभव झाला. जनतेला चांगली माणसं बी जमत नाहीत असंच म्हणावं लागते, खेदानं का होईना. KCRचा पराभव झाल्याच्या नंतर KCRनं सांगितलं मी महाराष्ट्रात येणार नाही आणि शंकरांनाची कोंडी झाली. कोंडी झाल्याच्या नंतर शंकरांना MCR मध्ये गेले, त्याच्यात एका स्वतःचा पक्ष काढला, महाराष्ट्र राष्ट्र समिती म्हणायची MRC. पण मला वाटलं आता शंकरांना हे काही पक्ष चालवणं शक्य नाही. शंकरांनाबद्दल मनात आदरभाव असून सुद्धा पुन्हा माझ्या स्वतःच्या राजकीय भविष्यासाठी म्हणा मला वाटलं नांदेड जिल्ह्यामध्ये जर सर्व समाजाला सर्वसमावेशक नेतृत्व कोण असेल तर आदरणीय ashokraochavan साहेब आहेत. आमच्या अगोदरचा ashokraochavan साहेब भाजपमध्ये गेले होते, म्हणून आम्ही त्यांच्या नेतृत्वात जानेवारीमध्ये कंधारमध्ये डॉक्टर धोंडगे, सुनील आणि विजय धोंडगे यांच्याबरोबर आम्ही सर्वजण भाजपमध्ये प्रवेश केले आहे.
आपण अन्नापासून अलिप्त झालात, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलात, परंतु आजही शंकर अण्णा धोंडगे यांच्यासोबत तुमचे कसे संबंध आहेत?
शंकरांना धोंडगे यांचे आणि माझे संबंध एकदम जिव्हाळ्याचे आहेत. मला 3 दिवसाखालीच शंकरांनाचा फोन आला होता. वेगवेगळ्या कारणानं ते आम्ही भेटत राहतो. आमची काही वैयक्तिक दुश्मनी नाही, संबंध आमचे चांगले आहेत.
काही दिवसातच जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात नगरपालिका झाल्याच्या नंतर जिल्हा परिषद निवडणुकीच्या आचारसंहिता लागणार आहेत आणि तुम्ही बहादरपुरा सर्कलमधून निवडणूक लढवण्यासाठी तयारी करत आहात. लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कशा पद्धतीने भेटत आहे?
लोकांचा प्रतिसाद एकदम उत्साह वाढवणारा वाटत आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भानं जर बघायचं म्हटलं तर मी पक्षाकडे उमेदवारीची मागणी सुद्धा केली नव्हती, पण पक्षाचे आमचे मंडळ अध्यक्ष त्यांनीच आम्हाला 1-2 महिन्यापासून माझ्या मागे लागले होते, म्हणजे सांगत होते की बा या मतदारसंघात तुम्ही उमेदवार सक्षमपणे पुढे येऊ शकता. आदरणीय पांडागळे साहेब आमच्या कंधार म्हणजे बहादरपुरा आणि शिराढोण मंडळाचे अध्यक्ष आहेत. 2 महिने जर मला सांगत होते आज इथल्या मतदारसंघाचे समीकरण इथं तुम्ही जगू शकता, तुमचं कुटुंब मोठा आहे, तुमचे भाऊ आहेत सगळे, तुमचं नातेवाईकांचं गावोगावचं जाळं असेल. आमचं असं सांगायचं म्हटलं आमचे 3 चुलते, 6 आत्या आणि त्या जुन्या काळात सगळं नातेवाईकाचं जाळं आमचं इतकं घट्ट आहे. बहादरपुरा असेल, मानसपुरी असेल, गागवाडी असेल, धर्मापुरी असेल, चिखलबोशी असेल, पानबोशी असेल, इतकं इतकं आमचे नातेवाईक आणि माझं कुटुंब म्हणजे आमच्या 3 चुलत्यामध्ये आम्ही जवळपास 100-125 एकर जमिनीचे मालक, मोठं चांगलं कुटुंब. त्याच्यामुळे आजूबाजूच्या बी गावामध्ये आमचे नातेवाईक कुठं सरपंच आहेत ते सभापती म्हणाले मी बापूराव पाटील गागवाडीला 25 वर्ष झाले आमच्या कुटुंबातले आमच्या आत्याचा मुलगा सरपंच आहे. असं आजूबाजूच्या सगळीकडे धर्मापुरीत असं आमचं थोडं प्रभावशील घरा म्हणजे नातेवाईक सुद्धा आहेत त्या गावावर काही वर्चस्व ठेवून त्याची ताकद असलेली अशी माणसं आहेत.
प्रत्येक जिल्हा परिषद निवडणूक जर आपण बघितली तर माजी आमदार, माजी खासदार असतील यांच्या मुलांसाठी, मुलींसाठी, सुनांसाठी हे जे सर्कल जे आहे गेल्या निवडणुकीमध्ये वाटून घेतल्याची ही जोरदार चर्चा होती आणि तीच चर्चा या निवडणुकीत पण आहे. तुम्ही सामान्य कार्यकर्ते आहात, तुम्हाला खरंच वाटतं का की ह्या राजकीय पुढाऱ्यांनी एक एक सर्कल आपल्या नातेवाईकांसाठी वाटून घेतले?
तर कसं आहे ते वाटतंय, ते सत्य जे असं आहे असं मला वाटतंय, पण आता हे बोलणं कडू म्हणजे सत्य बोलायला भीती अशी आजच्या काळातली आमच्यासारख्या सामान्य माणसाची परिस्थिती, कार्यकर्त्याची परिस्थिती झाली. हे आजच नाही, तुम्ही गेल्या वेळेसही बघा, 10 वर्षाखाली बघा, हे आमदार माजी आमदार एकमेकाच्या समोर कुठंच उभं टाकत नाहीत. आणि त्याच्यानं आता हे जनतेला सुद्धा वाटायला हे घराणेशाही आमच्या सगळ्या कार्यकर्त्याला आत्महत्या करण्यास भाग पाडण्यासाठी घराणेशाही झाली आपल्या मतदारसंघात. कार्यकर्त्याला न्याय देणं तर कुठं गेलं की, पण हे वाटून घेते असं वाटते, मनाला वाटते, एक शंका तर येते 100%.
बहादरपुरा सर्कलमध्ये मोठे उमेदवार येणार आहेत. आर्थिकदृष्ट्या तुमच्याकडे म्हणावा तसा पैसा नाही, त्यामुळे ही निवडणूक तुमच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने लढल्या जाईल असं वाटतं?
मी सर्वप्रथम तुम्हाला अगोदरही सांगितलं, मी एक शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलो. मी आजही एक तास तरी मी सकाळी शेतात जाऊन किंवा संध्याकाळी शेतात जाऊन काम करणारा एक कार्यकर्ता आहे. माझ्याकडे आता 2 एकर झेंडू होता, 3 एकर पपई आहे आणि स्वतः मी बघतो शेतामध्ये जाऊन. माझी पत्नी बी शेतात जाते. मी काही त्या धनदांडग्यासोबत मला आर्थिकदृष्ट्या खेटणं काही शक्य नाही. पण मी जे 20 वर्षात 25 वर्षात या रस्त्यावर समाजासाठी काही हिंडलो आणि निर्मळ मनाने हिंडलो, आयुष्यामध्ये कधी उभ्या या कपड्यावर डाग लागू दिला नाही, कोणाला खोटं बघून कधी 1 रुपयाची कुठं लबाडगिरी केली नाही, कुठंच काहीच नाही. निर्मळ मनानं जनतेसाठी काही चांगलं करता येईल तेच केलं मी, वाईट कधीच आयुष्यात केलं नाही. आणि ह्याच विश्वासावर मी जनतेच्या पुढे जात आहे, जनतेला सांगत आहे, मी 25 वर्ष झालं तुमच्यासाठी हिंडतो. का हिंडतो? शेतकऱ्याच्या जीवनात सुख यावं, समाधान यावं, ह्या विषयाला घेऊनच हिंडतो मी. आतापर्यंत मी काही माझा स्वार्थ कधीच बघितला नाही. माझ्या संसारात कधी मी आर्थिक प्रगती सुद्धा केली नाही. फक्त जनतेच्या समाजसेवा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय आणि ह्या प्रयत्नाचं फळ मला मिळेल असंही वाटते. मी आज आता सांगतो तुम्हाला, मी एक 60% मतदारसंघातल्या 22 ग्रामपंचायत आहेत आमच्या, 22 पैकी एक 15 ग्रामपंचायतमध्ये जाऊन मी 100-100 लोकांना, 200-200 लोकांना भेटून आलो. त्या दिवशी माझा आत्मविश्वास इतका वाढला आहे की यावेळेस जनता या घराणेशाहीला संपवणार आहे, यावेळेस इथली जनता या धनदांडग्याला संपवणार आहे आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय देईल अशी मला अंतकरणातून आत्मविश्वासपूर्वक मला असं वाटते.
धन्यवाद दत्ताभाऊ, तुम्ही Hindvi Banaला वेळ दिलात आणि तुमच्या जे व्यथा आहेत त्या सांगितलात. येणारी निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होणार आहे, यात काही शंका नाही. तुमच्या राजकीय पुढील कार्याला आमच्या शुभेच्छा.
धन्यवाद.